अडथळा येत आहे, तरी कृपया जे तरुण आहे तिथे समोर हो. लक्ष्मी देवालयापर्यंत नारळ पोचलेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या पुढं अशी मर्यादा आहे. ही मर्यादा अद्याप पूर्ण झालेली नाही आहे. पुन्हा पालखी समोर आलेलं आहे. कृपया नारळ उडवायचे थांबायचे आहे. पालखी समोर आलेलं आहे, पुन्हा नारळ उडवायचे थांबले पाहिजे.
हो, पालखी आली, थांबा. पालखी आलेली आहे, थांबा.
पालखीचा आता तिसरा फेरा होणार आहे. कृपया ज्यांचे नारळ उडवून झालेले आहेत त्यांनी हाती यायचं आहे, म्हणजे उडवणाऱ्यांना जागा उपलब्ध होईल. अनेक वर्षाची परंपरा जोपासणारा हा पालखी उत्सव आणि नारळ उडवणं हा माणगावनं जपलेला आहे. अद्यापर्यंत या सणाला कुठलीही बाधा आलेली नाही. अतिशय श्रद्धेने आणि भावभक्ती रूपात हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो आहे. पालखी समोरून गेल्यानंतर पुन्हा नारळ उडवायला सुरुवात करायची आहे. पालखीचा आता चौथा फेरा चालू राहील.
थांबा थांबा, अजून मागं महिला आहेत.
पुन्हा एकदा नारळ उडवायला सुरुवात झालेली आहे.